तुकोबांनी स्पष्ट सांगितलं, गावाचा विकास करायचा असेल, समाजाचा विकास करायचा असेल, चार गोष्टी फार महत्वाच्या. पहिली गोष्ट, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा द्यावा. दुसरी गोष्ट, ज्याच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्यावा. तिसरी गोष्ट, ज्याच्याकडे कष्टाने कष्ट द्यावे. आणि चौथी गोष्ट, ज्याच्याकडे तिन्हीपैकी काहीच नाही त्यांनी किमान गप राहावे. अडचण पहिल्या तिघांची नसते, वळवळ ज्याच्याकडे काय नाही त्याची जास्त. म्हणजे चळवळ मोडीत काढायला कायम पुढे आहे. तुकोबा बरोबर सांगतात, ऐसा हनावाच. शिवाजी महाराजांनी सुद्धा ते केले. जे फितूर झाले तोडलेच, गैनाई केली अजिबात नाही. khandoji khopade फितूर झाला, हातपाय तोडले बस. संभाजी कावजी फितूर होऊन मोगलांना मिळाला. प्रतापराव गुजरा करवी शिवाजी महाराजांनी त्यालाही ठार मारला नाही. फितुरीला शिक्षाच. पिंड आपले म्हणून काय वेचायचाच. हा विचार आहे, हा बंडखोरपणा आहे. इतर कुठल्याही संतांच्या लिखाणात हा बंडखोरपणा आढळत नाही. तो बंडखोरपणा तुकोबा महाराजांनी महाराष्ट्राला शिकवलाय. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. जसं मरायला मातीसाठी सांगितलं तसं माती मारायलाही त्यांनी शिकवलं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती. हा तुकोबाने दिलेला सगळ्यात मोठा विचार. या शौर्याच्या पराक्रमावर तर स्वराज्य उभा राहिले. 6 जून 1674 रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. नव्हे, महाराष्ट्र हे जगातलं पहिलं लोकशाही राज्य म्हणून 6 जून 1674 ला घोषित झालं. सगळ्यात मोठा इतिहास आहे.